माऊली रामकृष्ण हरी. तुम्हाला वाताचा त्रास आहे का? बरेच रुग्ण असे सांगतात की आम्हाला वाताचा भयंकर त्रास आहे आणि या वाताच्या त्रासामुळे वैतागलेलो आहोत. मग वातासाठी एखादी Pain killer गोळी आम्हाला तुम्ही सांगा. ॲलोपॅथिक डॉक्टरांकडे आम्ही जातोय आणि अमुक अमुक अशी गोळी खातोय, परंतु आमचा वाताचा त्रास हा काय कमी होत नाही, तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तर हा वाताचा त्रास हा कायमस्वरूपी कमी होण्यासाठी आम्हाला काही उपाय तुम्ही सांगा किंवा आम्हाला तुम्ही काहीतरी एक सांगा रेमेडीज. परंतु रेमेडीज सांगण्यापूर्वी तुम्हाला मी या ठिकाणी वाताची काही कारणं असतात, ही कारणं तुम्ही ऐकली तर तुम्ही आश्चर्याने चकित व्हाल. तुम्ही म्हणाल की वाताचे त्रास असण्यामागे ही कारणं आहेत, आमचा वाताचा त्रास वाढण्यामागं हा कारण आहे. बरं, तो कारण आम्ही टाळला तर तुमचे वाताचे त्रास कमी होतील, तुमची जी काही Pain killerची जी काही गोळी आहे ती कायमस्वरूपी बंद होऊन जाईल. Pain killerची गोळी कायमस्वरूपी बंद करण्यासाठी, वाताचा त्रास हा पूर्णतः बंद करण्यासाठी तुम्ही कारणं नीट जाणून घ्या आणि कारण टाळा, अशी मला तुम्हाला सर्व लोकांना विनंती व सूचना करायची आहे. वाताचा त्रास वाढण्यामागं तुमच्या आहारामध्ये तीन या गोष्टी आहेत का, या गोष्टी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तीन गोष्टी कुठल्या त्या तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. वांग हे वातुळ असतं. वांग खाल्ल्यामुळे वाताचे त्रास वाढतात. वाताचे त्रास कुठले तर चमका मारणं, अंगाला हात पायाला दुखणं, ठणका मारणं. तर चमका मारत असतात, संधिवाताचे त्रास असतात, गुडघेदुखीचा त्रास असतो, कंबरदुखीचा त्रास असतो आणि हे त्रास भयंकर दिवसेंदिवस वाढत जातात. तर वांग टाळा, जेणेकरून तुमचा वाताचा त्रास वाढणार नाही. नंबर दोन, तुम्ही आहारामध्ये बटाटा टाळा. बटाटा हा खाण्यामध्ये गेल्यामुळं बटाटा हा तुम्ही खात असाल तर तुम्हाला वाताचे त्रास होतात, पोटामध्ये गॅसेस होतात. बटाटा हा पचायला जड असा पदार्थ आहे आणि हा बटाटा खाल्ल्यामुळं वातुळ पदार्थ हे वाढतात, वाताचे त्रास महाभयंकर गतीने वाढतात. त्यामुळे बटाटा हा तुम्ही आहारातून टाळावा, जेणेकरून तुम्हाला संधिवात, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी या त्रासाला तुम्ही कंटाळणार नाही. नंबर तीन, तुम्ही चणाडाळ तुमच्या आहारातून चणाडाळ टाळावेत अशी मला विनंती तुम्हाला सर्व लोकांना करायची आहे. चणाडाळ खाल्ल्यामुळं वाताचे त्रास हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत असतात. चणाडाळ, वांग, बटाटा हे तीन पदार्थ तुम्ही खाऊ नका अशी मला विनंती सर्व लोकांना करायची आहे. एक विनंती मला सूचना करायची आहे. वाताचा त्रास वाढण्यामागं तुम्ही रात्री जागरण जर करत असाल, आपल्याला दिवसा काम करायला शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे आणि रात्री झोपायला सांगितलेलं आहे. तुम्ही नवीन जर आला असाल तर तुम्हाला सांगतो की तुम्ही Pain killer गोळी खाताय आणि तुमचा वाताचा त्रास जर बंद होत नाही तर हे कारण आहे. <clears throat> हे कारण आहे की या कारणामुळे तुमचा वाताचा त्रास हा वाढलेला आहे. त्यामुळे कारण तुम्ही टाळावीत या अनुषंगाने महत्त्वाचा एक जबरदस्त असा व्हिडिओ देत आहे. हा व्हिडिओ तुम्ही सर्व लोकांनी नीट पाहावा. तर तुम्ही वांग, बटाटा, चराडा हे बंद केलं तर तुमचा त्रास हा कायमस्वरूपी बंद होऊन जाईल, नंबर एक. नंबर दोन, तुम्ही रात्री जर सतत जागरण करत असाल, मंडळी रात्री जागरण करणं हे तुमच्या शरीरासाठी धोकादायक असतं. दुनिया झोपलेली असते आणि आपण काम करत असाल तर तुम्हाला शंभर टक्के त्रास हा होत असतो. तर रात्री जागरण करू नये. रात्री जागरण केला तर तुम्हाला वेगवेगळे त्रास होतील. वाताचं आधिक्य असतं रात्रीचं. तुम्ही अशा वेळेला जर तुम्ही गुरखा किंवा वॉचमन मंडळी असतात ते सतत जर फिरत असतात तर त्यांना दोन चार पाच वर्षांनी शंभर टक्के गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा पायाला क्रॅम्प्स येणं, हातापायाला मुंग्या येणं, हा जो काय प्रकार असतो हा प्रकार सतत वाढत असतो. त्यामुळे तुम्ही रात्री जागरण करणं टाळावं अशी मला तुम्हाला सर्व लोकांना विनंती आहे, अशी मला सर्व लोकांना एक सूचना सुद्धा आहे. नंबर तीन, तुम्ही थंड पदार्थ किंवा थंड आईस्क्रीम जर खात असाल तर तुम्ही वाताच्या त्रासाला आमंत्रण देत आहात. थंड पदार्थ, आता बघा, आईस्क्रीम हे उन्हाळ्यामध्ये खावं, <clears throat> आईस्क्रीम हे उन्हाळ्यामध्ये खावं. आणि आजकाल तुम्ही आईस्क्रीमचं बघितलं तर आईस्क्रीम कशाला म्हणावं हे सुद्धा गडबडीचं आहे. आईस्क्रीम जो मिळतो बाजारामध्ये ते आईस्क्रीम नसतं. तुम्ही त्याचा कंटेंट वाचला तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल. मी या विषयाचा व्हिडिओ तुम्हाला एके दिवशी सविस्तर सांगेल. तर तुम्ही आईस्क्रीम खात असाल <clears throat> तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम खाणं ठीक आहे, उन्हाळ्यामध्ये कुल्फी खाणं ठीक आहे. अहो थंडीच्या दिवसामध्ये आता माझ्यासमोर आमच्यासमोर एक गोळावाल्याचं दुकान आहे, असू दे, परंतु तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये आईस्क्रीम खाताय, थंडीच्या दिवसामध्ये कुल्फ्या खाताय, थंडीच्या दिवसामध्ये शहरामध्ये मी बघत असतो ज्यावेळेला माझी ओपीडी बऱ्याच माझ्या बऱ्याच ठिकाणी माझ्या शहरामध्ये ओपीडी आहेत, पुणे, मुंबई, कोल्हापूर, नाशिक, शिर्डी. शिर्डी या ठिकाणी मी ज्या वेळेला जात असतो संध्याकाळच्या वेळेला आईस्क्रीमच्या दुकानामध्ये, म्हणजे मी आतापर्यंत ज्या ज्या वेळेला गेलो त्या वेळेला बारा महिने आईस्क्रीमच्या दुकानामध्ये गर्दी असते. तुम्ही काय करतात लोक, नाशिकचा भाग, शिर्डीचा भाग हा थंड हवामान आहे, थंड आहे.
तर अशा वेळेला तुम्ही जर खात असाल आईस्क्रीम तर तुम्हाला वेगवेगळे त्रास होऊ शकतात. तुम्हाला वाताचे त्रास होऊ शकतात, तुम्हाला पित्ताचे त्राससुद्धा होऊ शकतात. जर तुम्ही आईस्क्रीम खाल्ल्यानंतर जर तेलकट, तिखट, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ खात असाल तर तुम्ही त्रास तुम्ही करून घेऊ शकता. तर आता घरात कसं बनवायचं असं एका दादांनी सांगितलेलं आईस्क्रीम, तर त्याविषयीचा व्हिडिओ नाही आहे आता, तुम्हाला मी एके दिवशी सविस्तर सांगेल. आता तुम्हाला जर लोणचं पापड खाऊ नका, डॉक्टरकडे जाऊ नका असं पूर्वीच्या काळी आपली आजी सांगायची. लोणचं, पापड, दही, आंबट वस्तू या तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल. मधुर आम्ल लवण वातघ्ना सांगितलेलं आहे. म्हणजे गोड रस तुम्ही जर आहारामध्ये घेतलं तर वात कमी करतं, आम्लरस म्हणजे आंबट रस हे वात कमी करतं आणि खारट रस जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला, आणि बघा कशा बऱ्याच गोष्टी असतात बघा शास्त्रामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या असतात त्या तुम्हाला सांगितलेलं आश्चर्य वाटेल. थंड पदार्थात जर तुम्ही सतत ए सीमध्ये काम करत असाल, ए सीमध्ये सतत काम करणारे जे काही मंडळी आहेत तर त्या मंडळींना बऱ्याच हा वाताचा त्रास होतो. आणि कंट्रोल ए सी असते बऱ्याच ऑफिसमध्ये आपण ज्यावेळेला बघतो, विचारतो, तुम्हाला जर वाताचा त्रास आहे, गुडघेदुखीचा त्रास आहे, पायाला क्रॅम्प्स येतात, पायाला मुंग्या येतात, हातापायाला मुंग्या येतात, हातापायाला त्रास होतो, तर तुम्ही ए सीचा वापर करू नका. तर आम्ही कंट्रोल ए सी असे म्हणजे एक ए सीचं टेम्परेचर हे आपण मेंटेन नाही करायचं, तर ते अगोदरच मेंटेन केलं जातं ठराविक टेम्परेचर, म्हणजे एक बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, पंचवीस, तर ते मेंटेन करतात. अशा वातावरणात जर तुम्ही सतत काम करत असाल तर तुम्हाला वाताचा त्रास वाढत असतो. तुम्हाला कंबरदुखीचा त्रास जर सतत येत असेल, सतत कंबरदुखीचा त्रास होत असेल तर तुम्ही कंटिन्युअसली काम करत आहात का या गोष्टीचा विचार आपल्याला करावा लागतो. कंटिन्युअसली जी काही बसून काम करणारे जी काही मंडळी आहेत, सतत बैठे काम करणारी मंडळी आहेत, दोन दोन तीन तीन चार चार तास सतत एका जागेवरती बसतात आणि सतत एका जागेवरती बसल्यामुळं सतत एका जागेवरती बसल्यामुळं कंबर जाम होऊन जाते. ज्या काही मसल असतात त्या मसल्स कॉन्ट्रॅक्ट होऊन जातात. जे काही मणक्यांची रचना असते ही मणक्यांची रचना ही बिघडली जाते आणि मणक्यांची रचना बिघडली गेली तर मग मणक्यात गॅप निर्माण होणं हा प्रकार होत असतो. तर कंटिन्युअसली बसणं हे सुद्धा वाताचं कारण आहे. तुम्ही खुर्चीमध्ये बसत असाल त्यावेळेला बघा पाय असे आपण हलवतो. खुर्चीमध्ये बसत असताना मंडळी निरीक्षण करा, पाय असे हलवतो. सतत पाय हलवणं. पूर्वीच्या काळी बघा, म्हणजे जुन्या काळामध्ये जुन्या काळामध्ये वाहनांची आता आपली फोर व्हीलर किंवा बऱ्याच गोष्टी आहेत. पूर्वीच्या काळी वाहनं कमी होती, माणसं उंट घोडा सफारी वापरायचे. तर उंट घोडा सफारी करत असताना सतत पाय हलायचा आणि सतत पाय हलल्यामुळं गुडघेदुखीचा त्रास बऱ्याच लोकांना जुन्या काळामध्ये, महाराजांच्या काळामध्ये, म्हणजे आपलं जे काही मराठा साम्राज्य होतं, पेशवाई, त्यावेळेला बऱ्याच लोकांना गुडघेदुखीचा त्रास सतत असे, बऱ्याच लोकांना सर्दीचा त्रास असे, बऱ्याच लोकांना शिंकाचा त्रास असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊ माता यांना थंडीचा, म्हणजे रायगडावरती थंडी पुष्कळ प्रमाणात असायची, त्यामुळे त्यांना ते खाली पाचाड्याला येऊन बसले. सतत सर्दीचा त्रास त्यांना असायचा, दम्याचा त्रास किंवा शिंकाचा त्रास. तर वातावरणामुळं, बदलत्या वातावरणामुळं बऱ्याच लोकांना त्रास होत असतो. आता गार गरम झालं तरीसुद्धा वाताचा त्रास असतो. आता आता सध्या मध्यंतरी इतकं वाईट वातावरण होतं, इतकं वाईट वातावरण होतं, कधी उन्हाळा आहे का पावसाळा आहे का हिवाळा आहे याचा काय आपल्याला थांगपत्ता लागत नव्हता. उन्हाळा आहे का पावसाळा आहे का हिवाळा आहे, म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये गरमी असते, हीट असते, ऑक्टोबर हीट. तर अशा वेळेला पाऊस पडत होता. सकाळी तुम्हाला थंडी पडायची, दुपारी गरम व्हायची आणि संध्याकाळी पाऊस पडायचं. तीनही ऋतूंचे ऋतू दिसून येत होते. तर तीनही ऋतू दिसत असल्यामुळं आपल्याला त्या काळामध्ये म्हणजे मागच्या ऑक्टोबरमध्ये वाताचे पेशंट हे वाढताना दिसले, त्यांचा त्रास हा वाढताना दिसला. तर ह्या गोष्टी आहेत. आता आपण म्हणाल तुम्ही ऋतू आता म्हणजे जो बदलता ऋतू आहे त्याच्यामागे आम्ही काय करू शकतो? बदलता ऋतू आहे, समजा आता सकाळी थंडी आहे, दुपारी उन्हासारखं वातावरण पडतं आणि संध्याकाळी पावसाचं वातावरण पडतं आहे, अशा वेळेला वाताचा त्रास वाढतो आहे. आम्ही वातावरणाला तर थांबू शकत नाही, पावसाला थांबू शकत नाही. तर अशा वेळेला तुम्ही सुंठ पाण्याचा प्रयोग करावा असं मी तुम्हाला बऱ्याच लोकांना सांगत असते. सुंठ पाणी पिणं हे तुमच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी सुंठ पाण्याचा प्रयोग हा करणं गरजेचं असतं. तर ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी, ही गोष्ट आपण सर्व लोकांनी ध्यानात घ्यावी. आता वाताचा त्रास तुम्हाला जर भयंकर प्रमाणात आहे तर तुम्ही एक चुकी करत आहात. तर चुकी कुठली हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तुम्ही जेवण करताना बोलू नये. जेवण करताना आता बघा, ऑफिसमधली जी काही मंडळी, म्हणजे बरीच जवळ सत्तर टक्के लोक ऑफिसमध्ये काम करत असतात किंवा विद्यार्थी वर्ग असतात. जेवण करताना शांत चित्ताने जेवण करावं असं सांगितलेलं आहे. जर जेवण करताना तुम्ही बडबड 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 करत असाल बडबड बडबड करत असतात. मग कसं एकामेकाला आपण अन्न शेअर करतो, अन्न शेअर करतो, बाबा तुझी भाकरी मला दे, तुझी चपाती, तुझी भाजी. एकाच वेळेला वेगवेगळ्या भाज्या खात असतो आणि अशा वेळेला अशा वेळेला म्हणजे वेगवेगळ्या भाज्या खात असताना दोष बिघडण्याची शक्यता असते. म्हणजे कुणाचा तेलाचा भाग, आता यू पी किंवा एम पीतील जे काही लोकं असतील ते राईच्या तेलामध्ये तयार करतात बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे मोहरी तेलामध्ये, आणि आपण काही लोकं शेंगदाणा तेलात करतात, काही लोकं सूर्यफुलात तयार करतात. तर आहारा विहारामध्ये बिघाड निर्माण होण्याची दाट शक्यता असते. कोण काय कुठली भाजी आणतं, कोण वांग्याची भाजी आणतं, कोण सुकटीची भाजी आणतं, कोण पनीर आणतं. समजा सुकट समजा आता आता म्हणजे माझ्याकडे हा जो काही रायगड जिल्ह्याचा पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये सुकटं किंवा आपण कोळंबी असतो, कोळंबी सुकून तयार केलेली सुकट ही आहारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरत असतात. ते सुकटीची भाजी किंवा भाकरी आणि सुकट किंवा चपाती आणि सुकट असा आहार हा बऱ्याच कोकणी माणसांचा असतो. बरेच तुम्ही जर बघितलं तर आमचे मित्र म्हणजे आमचा जन्मच कोकणात झाल्यामुळं तर त्या ठिकाणी इतकं त्रास असतं की तुम्ही बऱ्याच गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं. तर तिखट, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ हा आहाराविहारामध्ये असावा. तर तिकडे कुठे बघता, इकडे बघा काय लिहिले वाचताय का, तर वाचत असे नाही, तर एकाच वेळेला दोन दोन ठिकाणी व्हिडिओ चालू आहे. म्हणजे हा जो काही व्हिडिओ चालला आहे हा लाईव्ह सेशनचा चाललेला आहे या ठिकाणी, हा व्हिडिओ जो चाललेला आहे हा नंतर एकाच वेळेला दोन व्हिडिओ तयार करण्याचं कृती असेल. बऱ्याच लोकांचं म्हणजे म्हणणं असतं काय, तर समोर जो व्हिडिओ आहे हा म्हणजे एकाच वेळेला आपण माझे सोशल मीडियावरती बरेच हे असतात, आपण फेसबुक म्हणा किंवा यूट्यूब म्हणा किंवा अशा बऱ्याच गोष्टी, तर एकाच वेळेला दोन व्हिडिओ तयार करण्यासाठी समोर एक मोबाईल आहे आणि इकडे एक मोबाईल आहे, म्हणून अशा गोष्टी आहेत. तर कुठून बोलत आहात असं बोलत आहे ओमकार रानडे दादा. तर मी खालापूर या ठिकाणी आहे. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं असतं. ह्या गोष्टी आपण सर्व लोकांनी लक्षात घ्याव्यात यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हा सर्व लोकांना दिलेला आहे. लाईव्ह सेशन करण्याचा हेतू असा की बऱ्याच गोष्टी ह्या लोकांच्या लक्षात येतात. तुमच्या ज्या काही समस्या असतात त्या समस्या मात्र अवश्य मांडाव्यात असं माझं सर्व लोकांना एक विनंती आहे, अशी माझी सर्व लोकांना आग्रहाची मागणी आहे. आता काही गोष्टी अशा असतात की वाताचा त्रास वाढण्यामागं तुमच्या हाडांची जर झीज झाली असेल, हाडांची झीज का होते, तर तुम्ही आहारामध्ये दुधाचे पदार्थ टाळतात. वाताचा त्रास वाढण्यामागं हा एक कारण आहे, तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल. दूध पिणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, तूप खाणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. परंतु आता झालंय काय झालंय काय की कोलेस्ट्रॉलचा बागलबुवा म्हणू शकतो आपण, कोलेस्ट्रॉल वाढेल म्हणून तुम्ही तुपं खाऊ नका, तुम्ही तेलं खाऊ नका, असा एक मोठा बंबार्डिंग चाललेला आहे. त्यामुळे तेलं तुपं जर तुम्ही खात नसाल तेल तुपं तुपं खात नसाल तर तुमचा वाताचा त्रास हा वाढत असतो. तेल तुपं खाण्यामुळं तुम्हाला बघा आता एक पोषण तर शरीराचं झालं पाहिजे. शरीराची झीज झाली मग झीज भरणार कशी? त्यासाठी तुम्हाला मी एक उपाय सांगतो. शरीराची झीज झाली तर वाताचा त्रास वाढतो. आता मणक्याची झीज झाली तर सर्वायकल स्पॉन्डिलायटिस आहे, त्या ठिकाणी थोडी झीज झालेली आहे मणक्याची. मणक्याची झीज झाली की ती नस दबली जाते आणि नस जिथं जिथं गेलेली आहे, समजा हातात गेलेली आहे किंवा कुठं गेलेली आहे, त्या ठिकाणी मुंग्या येतात. त्या ठिकाणी असं हात थोडासा काम करत नाही किंवा थोडंसं असं मजबूती वाटत नाही. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. तर आता हाता पायाला मुंग्या किंवा झीज झाली आहे त्या तर त्यासाठी काय कारण किंवा त्यासाठी काय उपाय आहे का? तर उपाय सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी मी थांबवतो. काय करायचं, आता झीज झालेली आहे तर तुम्ही आहारामध्ये व्यत्यासात दुधा तुपाचा वापर करायचा. सकाळी नाश्त्याला अर्धा कप दूध आणि थोडीशी हळद उकळवायची आणि ती प्यायची. आज दूध हळद घ्या, उद्या दूध तूप घ्या, त्यानं रक्तशुद्धी होऊन जाईल, पित्तशुद्धी होऊन जाईल आणि तुमच्या ज्या काही झिजा झालेल्या असतील झिजा कमी होऊन जातील. तर झीज क भरून निघण्यासाठी डिंकाचे लाडू खाण्याची पद्धत आहे आपल्याकडे. हे डिंकाचे लाडू सेवन करण्यासाठी तुम्हाला मी एक उपाय सांगतो. उपाय असा आहे, उपाय तुम्ही डिंक घ्या, तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ घ्या, तुम्ही बदाम घ्या. बदाम आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, बदाम, सुकं खोबरं घ्यायचं, थोडंसं तूप घ्यायचं आणि डिंकाचे छोटे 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 लाडू करायचे, एकदम बारीक बारीक लाडू करायचे, छोटे छोटे लाडू. हे लाडू तुम्ही सांज सकाळ म्हणजे सकाळ संध्याकाळ जर सेवन करता असेल एकवीस दिवस किंवा बेचाळीस दिवस तर तुमचा वाताचा त्रास कमी होऊन जातो. तुम्हाला जर गुडघ्याची झीज झाली असेल, मणक्याची झीज झाली असेल, गॅप सांगितला असेल, कमरेमध्ये गॅप सांगितला असेल, मानेत गॅप सांगितला असेल तर डिंकाचे लाडू खावेत. केवळ कॅल्शियमच्या गोळ्या खाणं, केवळ कॅल्शियमच्या तुम्ही गोळ्या खाताय तर कॅल्शियम हा चा उत्तम स्रोत कुठला, तर कॅल्शियमचा उत्तम स्रोत डिंक असा आहे. आणि हे डिंकाचं सेवन तुम्ही करताय तर तुमच्या बऱ्याचशा त्रास कमी होऊन जाईल. डिंक थंडसुद्धा असतं, तर बऱ्याच गोष्टी असतात. डिंकाचे लाडू तुम्ही सेवन करावेत असं मला सर्व लोकांना सांगणं आहे. शेतीतील मी काम करत आहे त्यामुळे मला कमरेचा व हातापायाचे गोळे हे त्रास होत आहे. आता शेतीतील काम करण्यामागं शेतीतील काम सगळ्यांना करावे लागतं. तुम्ही हे काम टाळा शेतीतून. तुम्ही म्हणताल शेती करणं टाळा तर शक्य नाही, कारण बऱ्याच लोकांचा म्हणजे आपला भारत देश किंवा आपला महाराष्ट्र हा शेतीप्रधान देश आहे आणि शेती ही करायलाच हवी. शेती ही सर्वांनी केली तरच आपल्याला अन्नधान्य मिळेल. परंतु ज्यांना शेतकरी जे काही दादा आहेत तर त्यांना जो काही त्रास असतो कंबरदुखीचा, मानदुखीचा, तर त्यांनी काय करावं, त्यांनी बऱ्याच लोकांना बघा ते केमिकलचा पंप पंप मारतात, पंप घेतात असं, आणि नंतर फवारण्या करतात, फवारण्या करतात, बरेच लोक फवारण्या करतात.
तर शेतीतील काम आपण टाळलं तर आपला देश कसा चालेल, हे बरोबर आहे. शेती अन्नधान्य शेतकऱ्यांनी केलं तरच आपण खाऊ शकतो. आणि शेतकरी दादाच्या बऱ्याचशा व्यथा आहेत, व्यथा आपण मध्यंतरी बघितल्यासुद्धा आहेत. शेतकरी दादाच्या इतक्या व्यथा आहेत त्या आपण किती सांगावं तेवढं कमी आहे. तर शेतकरी दादाचं जर कमरेचा त्रास असेल, लंबर स्पॉन्डिलायटिस असेल, तर अशांनी हे काम टाळावं. म्हणजे एक वरती बघा असं हे असतं, आपण भांडं घेऊन ते गळ्यात ते करतात, नंतर फवारणी करतात. हे काम शेतकरी दादांना ज्यांना त्रास आहे, सर्वांनी नाही, तर ज्यांना त्रास आहे तर त्यांनी ते टाळावं. कारण ते सतत कंटिन्युअसली काम करावं लागतं, परत ते थांबावं लागतं. त्यात काय औषधं मारणे प्रकार असतो की आम्ही प्रत्यक्षात बघितलं आहे परंतु काय केलं नाही. तर ही गोष्ट आपण करणं गरजेचं असतं. तर त्या त्या गोष्टी करत असाल तर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास हा होऊ शकतो. तुमचे जे काय त्रास आहेत शेतकरी दादाचे, आजकाल बघा रस्ता बऱ्याच ठिकाणी आपण भाऊ पाहतो, रस्ते काय चांगल्या दर्जाचे नाहीत. शेतकरी दादा हा जगाचा पोशिंदा आहे, परंतु त्याला त्रास होता कामा नये, शेती पण झाली पाहिजे. तर त्या शेतकरी दादाने आणि जे काय रस्ते असतात, शेतातील रस्ते असतात, आणि शेतातील रस्त्याला प्रत्येक वेळेला चालत जाणं जमत नाही. तर शेतकरी दादा मग काय करतो, स्कूटी किंवा बाईक जात असतो. आणि बाईकचं कसं असतं, शेतकरी दादाच्या बाईक आपण म्हणतो म्हणजे टू व्हीलर्स ह्या थोड्याशा ओझे आणून वगैरे खराब झाल्या असतात. तर शेतकरी दादानं ती काय त्याची बाईक आहे जी चालवतो, ती काय गाडी आहे, तर ती चांगली मेंटेन करणं गरजेचं असतं. एकतर ती तुम्ही बटन स्टार्ट चालू करून घ्यावी, नंबर एक. नंबर दोन, त्याचा वेळोवेळी सर्व्हिसिंग केले जावेत. किक सतत मारतात बघा. कारण मी गावाकडे मी गावाकडील सतत जात असतो माझ्या गावी, त्यावेळेला बघत असतो भरपूर पाच पाच सहा सहा वेळेला ते किका मारतात. आणि किका मारल्यामुळं कमरेला त्रास होतो आणि नसांचा त्रास किंवा कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. बटन स्टार्ट गाडी शेतकरी दादांनी घ्यावी, नंबर एक. नंबर दोन, गाडीचं वेळोवेळी सर्व सर्व्हिसिंग करावं. आणि रस्ते कुठेही तुम्ही गेले तर रस्त्याची स्थिती कशी आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं असतं. ह्या गोष्टी आपण सर्व लोकांनी लक्षात घ्याव्यात आणि डिंकाचे लाडू सेवन करावेत. वाताचा त्रास ज्यांना आहे तर त्यांनी एक उपाय मी या ठिकाणी सांगत आहे. एक दिवस मी औषध मारतो शेतीला, तर असं म्हणजे मी डायरेक्ट कसं असतं, आम्ही रुग्ण बघत असतो, त्यामुळे रुग्णांना मला माहिती आहे की काय कुठल्या कारणामुळे, म्हणजे समजा एखाद्याची दुखरी नस आपण लगेच लक्षात घेत असतो आणि ही नस त्या दादाची आहे ज्या लोकांनी त्यांनी कमेंट केलेली आहे त्यांची, तर ही नस आपण दुखरी नस त्यांना सांगून त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. अशा लोकांनी एक दोन तेलं सांगतो, हे दोन तेलाचा वापर करावा.
बाजारामध्ये महानारायण तेल किंवा नारायण तेल लिहून घ्या. महानारायण तेल किंवा निर निरगुडी तेल किंवा नारायण तेल हे साधारण दोनशे एम एल घ्यायचं. त्याच्यामध्ये साधारण एक महा गवती चहाचा अर्क एक पन्नास एम एल टाका. गवती चहाचा अर्क मिक्स करायचा आणि ते लावायचं पाठीला, कमरेला आणि शेक घ्यायचा. हा प्रकार करायचा आणि डिंकाचे लाडू तुम्ही सेवन केला तर तुमचा पाठदुखी, कमरदुखी त्रास हा कमी होऊन जाईल. बऱ्याच गोष्टी सांगता येतील, जवळजवळ तासभर जरी सांगितलं तुम्हाला तरीसुद्धा कमी होऊन जाईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत जा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा हा शंभर टक्के होत असतो. मी जे काही व्हिडिओ सांगतो ते व्हिडिओ छोटे छोटे व्हिडिओ माझे खूप व्हायरल होतात इंस्टावरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती. परंतु मोठे व्हिडिओ हे मुद्दा मी सांगतोय की जेणेकरून तुम्हाला सविस्तर अशी माहिती ही नक्कीच मिळत जाईल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग असा लोभ असावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप सारे आभार व्यक्त करून हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. रामकृष्ण.